चोपडा नगर परिषदेवर भगवा. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नम्रता पाटील विजयी. चोपड्यात भाजपला मोठं अपयश, नवीन चेहऱ्यांना संधी, मुस्लिम मत ठरले निर्णायक. चोपड्याची जनता हुशार आहे, विकासाला मतदान केलं, आमदार चंद्रकांत सोनवणे. जनतेचा कौल मान्य, जीवनभाऊ चौधरी. चोपडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून यात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नगराध्यक्षासह सतरा, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे चार असे एकूण एकवीस उमेदवार निवडून आल्याने नगर परिषदेवर भगवा फडकवण्यात आला. यावेळी शिवसेना शिंदे गटासह काँग्रेस पक्षाच्या विजयी उमेदवारांनी विजयी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आझाद चौक, मेन रोड या मार्गाने महात्मा गांधी चौकात समारोप करण्यात आला. यावेळी आमदार चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार लताताई सोनवणे यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
हा चोपडेकर जनतेचा विजय आहे आणि ज्या ज्या व्यक्तींनी कळत न कळत शिवसेनेला आणि काँग्रेसला मतदान केलं, आमच्या अपक्षाला मतदान केलं, त्यांच्या आम्ही ऋणात राहतो. आणि ज्या विश्वासाने मतदान केलेलं आहे की शिवसेना ही विकास करेल, तो विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. नगराध्यक्ष असतील किंवा सारे नगरसेवक असतील, ते त्या पद्धतीनेच विकासासाठी प्रयत्न करतील. विकासात कुठेही कमी पडणार नाही. आमचे आदरणीय माजी मुख्यमंत्री, आता उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी विशेष त्यांचं अभिनंदन सांगितलेलं आहे यांना, आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही ही सीट निवडून आणली आहे. आणि शिंदे साहेब म्हटल्यानंतर विकासाचं एक महाराष्ट्राला दिलेलं एक मोठी देणगी की त्यांनी दाखवलं की अडीच वर्षात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कशा पद्धतीने विकास करू शकतो. तर लाडक्या बहिणी असेल, एस टीमध्ये महिलांना अर्ध तिकीट असेल, संपूर्ण महिलांना शिक्षणासाठी मुलींना मोफत असेल किंवा जनरल विचार केला तर सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत जे जे शासनाच्या योजना त्या पोहोचवण्याचं काम आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी केलं आणि त्याच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि आमच्यावर प्रेम करणारे इतर पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते त्यांनी जी मदत केली त्याबद्दल त्या साऱ्यांचं मी व्यक्तिशः प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार लता सोनवणे आणि संपूर्ण सोनवणे कुटुंब नम्रताच्या वतीने आणि आमच्या सर्व संघ जे निवडून आले नगरसेवक त्यांच्या वतीने मनापासून त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि असाच आशीर्वाद प्रेम त्यांनी आमच्यावर राहू द्यावं ही पुन्हा तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती.